श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनामध्ये अनेक अशा इच्छा असतात आणि ह्या इच्छापूर्तीसाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, पण काहीही करा त्या इच्छाच पूर्ण होत नाही. कारण का, काही घरामध्ये थोडेसे दोष असतात यामुळे किंवा आपल्याला आपल्या ब्रह्मांडाची म्हणजेच युनिव्हर्सची आपल्याला मदत मिळत नाही. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी घेऊन झाले आलेले आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक पण करा. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे काही रेमेडीज असतात ना तर त्या अगदी पॉवरफुल असतात. फक्त आपल्या मनामध्ये श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे. आपल्या मनामध्ये किंतु परंतु आलं तर त्या गोष्टीचा कोणताच फायदा आपल्याला मिळत नाही. त्यामुळे कधीही उपाय करत असताना, सेवा करत असताना आपल्या त्या परमेश्वरावरती, आपल्या उपायांवरती आणि आपल्या स्वतःवरती त्याची आपल्याला श्रद्धा पाहिजे. त्यावेळेसच त्या गोष्टींचा फायदा आपल्याला मिळत असतो. बघा, आपण जर पॉझिटिव्ह राहिलं ना, पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह गोष्टी जर तुम्ही मनामध्ये धारण केल्या ना, प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी शक्य असते. त्यामुळे कधीच मनामध्ये नि-, निगेटिव्ह विचार जे असतात तर ते करायचे नाही. सकाळी उठल्या उठल्या आपल्या स्वतःला एक एनर्जीच द्यायची आहे की मी पॉझिटिव्ह आहे, माझे आजचे सर्व काम जे आहे तर ते संपूर्णपणे पूर्ण झालेले आहे, माझ्या मनातल्या सर्व इच्छा ह्या आज पूर्ण होणार आहेत आहेत म्हणजेच आपल्याला फ्युचर टेन्समध्ये म्हणजेच भविष्य काळामध्ये आपल्याला आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण झालेल्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सकाळी उठल्या उठल्या स्वतःला एक एनर्जी द्यायची असते, जेणेकरून आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा असतात तर त्या आपल्या युनिव्हर्सपर्यंत पोहोचतात आणि आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. आपल्या ब्रह्मांडामध्ये जर आपण ह्या इच्छा पोहोचवल्या तर प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी शक्य असते. तर आजचा हा व्हिडिओ कशासाठी आहे बघा, इच्छापूर्तीसाठी. कोणतेही तुमच्या मनातली इच्छा असू द्या, आता त्या इच्छासाठी आपण अनेक प्रयत्न करत आहोत पण तरीही त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नाही, तर त्यासाठी फक्त एक तमालपत्र आपल्याला लागणार आहे. तमालपत्र जे असतं तर ते माता लक्ष्मीला खूप लवकर आकर्षित करत असतात. आपल्या घरामध्ये जे काही खडे मसाले असतात ना, त्या ते ज्या प्रकारे अन्नशास्त्रामध्ये त्याचं महत्त्व आहे त्याच प्रकारे ज्योतिषशास्त्रामध्ये त्याचं एक वेगळंच महत्त्व आहे. किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचे वे-, उपाय जर आपण त्या खडे मसाल्यांवरती केले तर अगदी परफेक्ट आणि अगदी कारगर असे ते उपाय आपल्या सर्वांसाठी ठरत असतात. फक्त पॉझिटिव्ह एनर्जीने हे जे काही उपाय आहेत तर ते करत चला. आता हा जो तमालपत्राचा उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा याची थोडीशी माहिती आपण घेऊया. आता कोणतीही तुम्हाला सांगितलं मी तर कोणतीही तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुमची पूर्ण करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जसे की आता तुमचं प्रमोशन असेल, नोकरी असेल, त्यानंतर धनप्राप्ती असेल किंवा कर्ज असेल किंवा लग्न असेल, आजारपण असेल, तर ह्या ज्या काही इच्छा आहे तुमच्या, म्हणजे की आता तुम्ही एखादा व्यक्ती आजारी आहे आणि तुम्हाला वाटतं की त्याला बरं वाटावं, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मी तुम्हाला सांगते, कोणतीही तुमच्या मनातली इच्छा आहे तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. कधी करायचा? कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. आता हा जो उपाय आहे, जर तुम्हाला परफेक्ट रिझल्ट पाहिजे असेल तर एकवीस दिवस तुम्हाला हा उपाय करावा लागतो. पण नाही तुम्हाला शक्य एकवीस दिवस, तर तुम्ही एक दिवस केला तरीही चालेल. दिवसभरामध्ये कधीही करा, संध्याकाळी करा, दुपारी करा, कधीही केला तरीही चालेल. उपाय काय करायचा आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र हे तुटलेलं, फुटलेलं, किडलेलं वगैरे असं अजिबात नको आहे. एकदम अखंड असं तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र घेतल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला त्या तमालपत्रावरती लिहायची आहे. आता जसं की पगारवाढ असेल तर मग पगारवाढ असं तुम्हाला कोणत्या पेननी लिहायचं आहे तर हिरव्या पेननी लिहायचं, हे पण लक्षात ठेवा. पेन चेंज करायचा नाही. हिरवा स्केच पेन घ्या किंवा हिरवा मार्कर जो असतो तर तो घ्या, पण हिरवाच पेन घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. आणि त्यावरती तुम्हाला पगार लिहायचा आहे, पगारवाढ लिहायची आहे. आता जसं की तुम्हाला प्रमोशनसाठी तुम्ही हे करत आहात तर प्रमोशन लिहायचं आहे. लग्नासाठी करत आहात तर लग्न लिहायचं आहे. किंवा अनेक तुमच्या ज्या काही इच्छा असेल की आजारपण दूर व्हावं तर आजारपण दूर व्हावं असं लिहायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमची इच्छा तुम्हाला त्या तमालपत्रावरती लिहायची आहे. कोणतीही इच्छा असू द्या तुमची, तुमच्या करिअरमध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की प्रगती व्हावी तर करिअर लिहायचं आहे. शिक्षणासाठी तुम्ही करत आहात म्हणजे आता मुलांची एखादी पेपर येणार आहे, एक्झाम येणार आहे, तर तुम्हाला असं वाटतं की त्यामध्ये आपल्याला चांगले मार्क्स मिळावे तर आपला रिझल्ट लिहायचा आहे किंवा स्पर्धा परीक्षा असं लिहायचं आहे, परीक्षा असं लिहायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला त्या तमालपत्रावरती लिहायची आहे. एक एक्झाम्पल दिलेले आहे मी तुम्हाला की तुम्ही अशा पद्धतीने फक्त एक शब्दात, दोन शब्दामध्ये तुमची जी काही इच्छा आहे त्या तमालपत्रावरती हिरव्याच पेनने लिहायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्हाला हे जे पान आहे तर तुमच्या उजव्या हातात धरायचं आहे, त्यावरती डावा हात ठेवायचा आहे आणि युनिवर्सला म्हणायचं आहे thank you thank you thank you universe, तू माझी ही जी इच्छा आहे तर ती पूर्ण केलेली आहेस आणि तू करणारच आहेस. अशा पद्धतीने आपली इच्छा आपल्याला आपल्या ब्रह्मांडापर्यंत पोचवायची आहे. Thank you thank you thank you universe तीन वेळेस म्हणायचं, कारण तीन हा सुद्धा लकी नंबर असतो, तर त्यामुळे अशा पद्धतीने म्हणायचं. आता एक एक्झाम्पल मी तुम्हाला देते की thank you thank you thank you universe, तुझ्यामुळे मला नोकरी मिळालेली आहे आणि ती नोकरी तू मला मिळवून दिलेली आहे. Thank you thank you thank you universe. आपल्याला अशा पद्धतीने तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला तुमच्या ब्रह्मांडापर्यंत सांगायची आहे. त्यानंतर तुम्हाला दिवा एक प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा कापूर प्रज्वलित करून घ्या आणि एक प्लेट खाली घ्या आणि चिमट्याच्या साहाय्याने तुम्हाला हे जे तमालपत्र आहे तर ते धरायचं आहे. चिमट्याच्या साहाय्याने का धरायचं, कारण ते पटकन आग पकडतं, ते तमालपत्र आपल्याला जाळायचं आहे. हे तमालपत्र जळत असताना सुद्धा परत आपल्याला इच्छा बोलायची आहे की thank you thank you thank you universe, तू माझी ही इच्छा पूर्ण केलेली आहे आणि हे तमालपत्र आपल्याला जाळायचं आहे. जाळल्यानंतर त्याची जी राख आहे तर ती राख आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. कोणत्याही हातात घ्या, उजव्या घ्या, डाव्या घ्या. त्यानंतर आपल्या घराच्या दरवाजाच्या बाहेर येऊन किंवा गाल गॅलरीच्या बाहेर येऊन कुठेही बाहेर येऊन तुम्हाला तीन वेळेस राख ही ब्रह्मांडामध्ये म्हणजे आकाशाकडे फुंकर मारून उडवायची आहे. तीन वेळेस उडवत असताना परत तुम्हाला तुमची इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. ज्या प्रकारे पहिल्यांदा सांगितली की thank you thank you thank you universe, तू माझी इच्छा पूर्ण केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही जी राख आहे तर ती ब्रह्मांडाकडे उडवायची आहे तीन वेळेस. आता हा उपाय तुम्हाला सलग एकवीस दिवस जर तुम्ही केला तर बेस्ट बे रिझल्ट तुम्हाला मिळेल. एकवीस दिवसाच्या आत तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. आता नाही तुम्हाला एकवीस दिवस शक्य करायला तर फक्त एक दिवस करा तरीही चालेल. आणि हा उपाय जो आहे तर तो अशा पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. कोणत्याही दिवशी करा, कोणत्याही वेळेला करा, सुतक पिरियड्स असेल तरीही करू शकता, कारण यामध्ये कोणताही देवधर्म आपला नाही. आपण हा डायरेक्टली जो उपाय आहे तर तो आपल्या ब्रह्मांडासोब सोबत करत आहोत, तर त्यामुळे नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. कोणतीही तुमची मनातली जी इच्छा असेल तर ती पूर्ण झालेली असेल, नशिबात नाही त्यासुद्धा गोष्टी आपल्याला मिळेल. आपली प्रगती जर कुठेतरी थांबलेली असते, कारण का घरामध्ये थोडेसे दोष असतात त्यामुळे प्रगती थांबते, तर हे दोषसुद्धा दूर होतील. आता तुम्हाला जर असं वाटत असेल ना की घरामध्ये थोड्याशा निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्या तमालपत्रावरती तुम्ही लिहायचं आहे की निगेटिव्ह एनर्जी दूर झालेली आहे असं तुम्ही लिहू शकता फक्त, किंवा मग नकारात्मक ऊर्जा नष्ट असं लिहू शकता. तर अशा पद्धतीने ते तमालपत्रसुद्धा तुम्ही जाळू शकता. घरात जर खूप भांडण होत असेल तर घरामध्ये समृद्धी आलेली आहे, घरातील भांडणे संपलेली आहे, अशा प्रकारची इच्छा तुम्ही त्या तमालपत्रावरती लिहा, नक्की तुमच्या इच्छा पूर्ण होतील. बेस्ट रिझल्ट पाहिजे असेल तर एकवीस दिवस हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचाच आहे हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने हा उपाय नक्की करून बघा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.